त्या म्हणतील माझी जायची येळ आणि मेला सांभाळून यायची वेळ. एकच झाली. ताई जायचं असेल तर जा बरं का. त्या पंढरपुरावरुनी पिंगळाला तुमच्या दारी. सर विद्यापीठातच कामाला आहे ना, मग आता पिंगळा येत नाही गावात सहसा, पण तो सोलापूर विद्यापीठात आलाय, मग पिंगळ्याला काहीतरी दान द्या ना. बघा ते हसू राहिले, मी म्हणतो दान द्या, ते हसू राहिले, कायच करावा. काढा, लय हळू हात चालला त्यांचा खिशाला, कसंच करावं. हा माझा वरचा इन्कम पाकिट दिला तरी चालतंय बा. हा सगळेच दिले, बरं झालं. बरं मोठ्या नोटा दिल्या आतल्या त्या पंढर ते म्हणतील कुठून याच्या कार्यक्रमाला बसलो. आता तुम्ही लवकर पैसे दिले नसते ना तर मी आयफोन मागितला असता. पिंगळ्याला काय आयफोन. त्या माहूर गडा नाही नाही ते कशाला, माझ्याकडे आहे. नाही नाही फोन पे क्यू आर कोड द्या सरांना. ते बघा माणूस तयारच आहे तिकडे. त्या माहूर जाऊ का थांबू? नाहीच म्हणतात ते. ते पक्के सोलापूर मधले पुणेरी वाटतंय मला. त्या माहूर गडा सगळे सोलापूर मधले पुणेकर आहे का? सर तुम्ही हात चालला होता तिकडे. बरं सर तुमचं काय? आता त्यांना तर लाज गाज द्यावाच लागेल. मित्र आहे म्हणशील, याला मीच बोलवलंय, मोठी दिली बा. त्या माहूर नाही नाही माझं कसं आहे सर, कुठं नाही नाही तिकडे मी जातो, सोडित कोणालाच नाही. या बघा तिथपर्यंत होतो तोपर्यंत लोककला अकादमीचा प्राध्यापक. एकदा कार्यक्रम चालू झालो मी कलावंत, आपल्याला काय. या तुळजापुरावरून आज नाही सर असं कसं, तुम्ही माननीय कुलगुरू आहात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे, असं कसं काय नमस्कार? मग मला काहीतरी चमत्कार करावा लागतो. जाऊ का थांबू? थांबू मी जातच नसतो सर. माझा प्रॉब्लेम काय, मी मराठवाड्यातला आहे, दुष्काळग्रस्त पट्टा, सोडत नाही मी. बरं बायको सध्या गेली माहेरी, याच्यात राशन पाणी होतं ना. त्या माहूर गडावरुनी पिंगळाला तुमच्या दारी, त्या तुळजापुरावरुनी. तुम्ही काय माझ्या दुसऱ्या लग्नाला आला? पिंगळाला तुमच्या दारी. बरं तुमचा प्रॉब्लेम काय आहे? बरं तुम्हाला पगारही चालू, बरं लेक लाडकीचे दीड हजारही वेगळे मिळाले. इमानदारीने सांगा बा किती जणीला चालू आहे? नाही घेत? पण मग तुम्ही देणारच नाही का आता काही?
नाही तुम्ही चेहऱ्यानं तर अशा पाहू राहिल्या, कुठून आणला म्हणशी? इथून पैसे घेतो विद्यापीठाकडून, आमच्याकडे न काढितो. हा घ्या व्हिडिओ घ्या, पैसे नका देऊ. काय कमाल आहे बाबा बायकांची. तुम्हाला दीड हजार नाहीच मिळत, मग शंभर शंभर वर्गणी तरी काढा द्या मला. त्या माहूर गडावरुनी पिंगळाला तुमच्या दारी, त्या तुळजापुरावरुनी. तुम्हाला नाही मागणार तुम्ही साऊंड चांगला गेला. साऊंड दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पिंगळाला तुमच्या दारी. पोटा पाण्यासाठी करावं लागतं, पोटा पाण्यासाठी करावं लागतं हे सगळे सोंग. बघा पूर्वी गावगाड्यात अगदी भल्या पहाटे साडेतीन चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर, हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला फार मोठं स्थान आहे. पूर्वी गावगाड्यात साडेतीन चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर हा पिंगळा यायचा. याच्या हातात असं डवर असायचं, असा हा कंदील असायचा. कंदील कशासाठी? तर पूर्वी गावात लाईट नव्हती सर, तर अंधाऱ्या रस्त्याला उजेड दिसावा म्हणून हा कंदील त्याच्या हातात असायचा. खऱ्या अर्थाने हे डवरवाद्य महादेवाशी संदर्भात आहे, महादेवाच्या संदर्भ संबंधित आहे. आणि तुम्ही कुठल्याही गाव खेड्यातल्या लोककला बघा, त्या लोककला सरळ जाऊन मिळतात महादेवाशी किंवा भगवान श्रीकृष्णाची. तर हे डवर असायचं, एका हातात काठी असायची. काठी कशासाठी? तर रस्त्याने कुठे विंचू आला, कुठे सर्प आला, तर त्या विंचवाला, त्या सर्पाला बाजूला करण्यासाठी त्याच्या हातात काठी असायची. या पिंगळ्याची अशी वेशभूषा असायची, फेटा, हा कोट, बाराबंदी, धोतर, पायात कोल्हापुरी चप्पल वगैरे, बुट वगैरे असायची. बरं, हा पिंगळा साडेतीन चार वाजता यायचा. पण मी आधीच सांगतो, याला पिंगळा नाव कसं पडलं बघा. याला पिंगळा नाव कसं पडलं, आजही तुम्ही गाव खेड्यात जाऊन बघा, साडेतीन चार वाजता, साडेतीन चार वाजता झाडावर एका विशिष्ट पक्ष्यांचा किलबिलाट होण्याचा आवाज येतो. हा पक्षी म्हणजे पिंगळा पक्षी. या पिंगळा पक्षाचा आवाज करण्याची वेळ आणि या लोककलावंताची येण्याची वेळ एक झाली, म्हणून या लोककलेला, या लोककलावंताला पिंगळा हे नाव पडलं. आता लक्षात घ्या, पिंगळा पिठाचं दान घेत नाही, पिंगळा धान्याचं दान घेत नाही, पिंगळा पैशाचंही दान घेत नाही. पण ती परंपरा दाखवण्यासाठी मी तुमच्यामध्ये आलो आणि पैशाचं दान घेतलं. घेतलेलं दान मी काही परत करत.
तुम्ही म्हणाल मग पैशाचं घेत नाही, तू घेतलं कशाला? पण ती परंपरा दाखवायची होती, परंपरा दाखवायची होती म्हणून मी खाली आलो. लक्षात घ्या, हा पिंगळा पूर्वी गावगाड्यात येऊन काय म्हणायचा? हा पिंगळा पूर्वी गावगाड्यात येऊन काय म्हणायचा? अरे आलिया संसारा उठा वेगे करा शरणदा उदारा पांडुरंगा. आलिया संसारा उठा वेगे करा शरणदा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बाबांनो, झोपून रात्र करू नका, काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही. म्हणून भगवंताच्या नामस्मरणाला लागा हो. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात, सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. अरे एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहीचा. चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग त्याचं नामस्मरण करा की बाबांनो. लक्षात घ्या, महाराष्ट्रात जवळपास हा पिंगळा संपला होता, नामशेष झाला होता. पिंगळा ही परंपरा काय माझी नाही, पिंगळा ही परंपरा काय योगेश चिकटगावकरनं चालू केली नाही, पण नक्कीच पिंगळा या लोककला प्रकाराला कोणी पुनरुज्जीवित केला असेल तर ते या योगेश चिकटगावकरनं नक्की केलं. कारण चार वर्षापूर्वी सोनी मराठीच्या जय जय महाराष्ट्र माझा या रियालिटी शो मध्ये चार पाच वर्षापूर्वी मी हा पिंगळा सादर केला आणि तो सोशल मीडियामधून व्हायरल झाला. इन्स्टा असेल, फेसबुक असेल, युट्यूब शॉर्ट्स असेल, सगळ्या ठिकाणी हा पिंगळा मिलियन्समध्ये फिरला. लाखोच्या घरात याला लाईक्स मिळाले. आणि जसा हा पिंगळा महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला, अनेक शाळा, कॉलेजेस, संस्थांमध्ये लहानांपासून थोरांपर्यंत हा पिंगळा प्रिय झाला. आणि याच पिंगळ्यावर अनेक शाळा कॉलेजेसमध्ये आज मुलं मुली सोंग घेऊन हा पिंगळा लोकांसमोर सादर करतात. आणि एवढंच नाही तर हा पिंगळा जसा महाराष्ट्रात व्हायरल झाला, हिट झाला, महाराष्ट्रातील झाडून झाडून बर का, झाडून म्हणतोय, झाडून गल्ली बोळातील लहान मोठ्या सर्व कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनातून पिंगळा गायला सुरुवात केली. ही असती लोककलेची ताकद, ही असती लोकपरंपरेची ताकद. आणि हाच पिंगळा आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवात, सप्ताहात तुमच्या समोर आलाय. आणि काय म्हणतोय ते आता नीट ऐका. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हा
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
ओ पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आटवर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
हरी बोल. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काय? मानव देह आला जन्माला, संसार केला काय? घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला पडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. बघा, खूप श्रीमंत माणूस गेला, अब्जाधीश गेला, त्याचे पोर असे म्हणता का, हा हा आमच्या पप्पा नाही ना रक्ताचं पाणी केलं, हाडाची काडं केली आणि एवढा मोठा बंगला.
बांधला, पप्पाला बंगल्यात जाळा बरं. जाळी द्या का? जाळी द्या का बंगल्यात? नाही ना. अरे बाबा, आयुष्य खर्ची घातलं, बंगला बांधला आणि बंगल्याचं सुख उपभोगायचं आणि तूच नाही राहिला. बरं, जो बंगला तू बांधला त्या बंगल्यात तुला जाळलं नाही. तुझं घर कुठं? गावाच्या बाहेर. फार फार किती फुटाचं? पाच फुटाचं. अरे मग कुणासाठी जगला, कुणासाठी जगला याचा कधी विचार कर ना बाबा. आणि म्हणून पिंगळा काय म्हणतो, तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला पडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. हे! पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आणि माझ्या माय मावल्या आहे भरपूर बसलेले आहे, तुम्ही नीट ऐका. तुम्हाला भारी खोडी राहते, तुम्हाला भारी खोडी राहते, त्या काय राहते नीट ऐका. तुम्ही मनुष्यान सुनान पोरे हो, माझा पोरगा, माझा पोरगा, माझा पोरगा, माझी सून, माझी सून, माझी सून. कायचा तुझा पोरगा आणि कायची तुझी सून? ऐक नीट. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे घे घे
हरिनाम घे सोडून दे.
माया तू घे घे घे
हरिनाम घे सोडून दे.
माया तू हात लावून नशिबाला पडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी मी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी मी बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आणि तिसरा चरण, तिसरा चरण फार महत्वाचा आहे, नीट ऐका. म्हणून मी खाली येऊन प्रबोधन करत असतो. महाराष्ट्रातला एकमेव कलावंत आहे, बेंबीच्या देठापासून गातो. एक दिवस आताड्या बाहेर येतील आमच्या, पण प्रबोधन करणं सोडत नाही आणि लोकांमध्ये येऊन प्रबोधन करतो. तिसऱ्या चरणात पिंगळा काय म्हणतोय ते नीट ऐका. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो हो हो, तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. बघा, माणूस आयुष्यभर काय करतो, माणूस आयुष्यभर काय करतो? शंभर कोटी, दोनशे कोटी, हजार कोटी, दहा हजार, वीस हजार कोटी नाही, अरबो खरबोची प्रॉपर्टी कमावतो. काय करतो? अरबो खरबोची प्रॉपर्टी कमावतो. बरं काळवणे सर, माननीय कुलगुरू सर, अरबो खरबोची प्रॉपर्टी कमावतो, कमावतो ना. पण अब्जाधीश गेला, कोट्याधीश गेला, त्याचे पोरं असे म्हणते का, नाही नाही आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे, शंभर दोनशे कोटी पप्पा बरोबर जाळा बरं. जाळी द्या का? जाळी द्या नाही ना, नाही जाळत. मी खेड्यातला आहे, ग्रामीण भागातला आहे, भले मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमी शिकवतो, पण ग्रामीण भाषेत सांगतो. अरे जन्माला येताना भोंगळा येतो आणि मरते समय देखील भोंगळा जातो. कमरेचा करदोरा देखील कमरेला ठेवत नाही आणि कपाळाला जो एक रुपया लावताना तो देखील दुसऱ्या दिवशी राखेतून सापडून घरी घेऊन जातात. अरे मग बाबा तू घेऊन काय आला होता आणि घेऊन काय चालला याचा कधी विचार केला? आयुष्यभर महागड्या गाड्यात फिरतो, महागड्या गाड्यात, Innova, Safari, Audi, Mercedes, Fortuner, महागड्या गाड्यात फिरतो, शिट फाटूस तवर फिरतो. पण पोरं असे म्हणते का बाप मेल्यानंतर, हा हा आमच्या पप्पाला आहे ना फॉर्च्युनर लयच आवडायची, पप्पा बरोबर फॉर्च्युनर जाळा बरं. जाळी द्या का? अरे ज्या गाडीमध्ये तू आयुष्यभर फिरला ती गाडी तुझ्या बरोबर आली नाही.
मग तो आला कशासाठी होता आणि गेला कशासाठी होता? मग तुम्ही म्हणाल तू एवढा शहाणपणानं बोलू राहिला इथं, तू देखील कार्यक्रमाचे पैसे घेऊन चाललाच की. तुम्ही म्हणाल ना, विचार करत असाल ना, पण मी नेहमी सांगतो, पैसा देखील गरजेपुरता कमवा, पैसा देखील गरजेपुरता कमवा, अजीर्ण होईल इतका कमवू नका. मुलाबाळांचं पोट भरून झाल्यानंतर थोडाफार जो पैसा उरत असेल ना तो जनसेवेसाठी वापरा, लोककल्याणासाठी वापरा, दीन दलित वंचित पीडितांसाठी वापरा, पशु पक्षी प्राण्यांसाठी वापरा. कारण आपण कुणाचे वंशज आहोत? आपण कुणाचे वंशज आहोत? तर आपण राष्ट्र संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आहोत. ज्या माझ्या राष्ट्र संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सोळाव्या शतकात, हे मी नाही सांगत, अनेक अभ्यासक सांगतात, सोळाव्या शतकात राष्ट्र संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी चार कोटीची कर्जमाफी गोरगरीब जनतेची केली होती. आता कॅल्क्युलेट करा, सोळावं शतक दोन हजार एकवीस, चारशे वर्ष झाले, चार कोटीचे आतापर्यंत किती झाले असते करा कॅल्क्युलेट. तुमचा अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला सगळे माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांसमोर फेल आहे. म्हणून आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आहोत. जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. म्हणून मानव कल्याणासाठी, पशु पक्ष्यांसाठी, प्राणी मात्रांसाठी उरलेली रक्कम, उरलेलं धन वापरा. एवढंच हा पिंगळा सांगतोय. आणि पिंगळा काय म्हणतोय नीट ऐका. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हो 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 हो, तुम्ही मनुष्यान पैसा आडका, हे गीतच राहत बर का. मनुष्यान पैसा आडका, हे गीतच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. थांबा, माझ्या मागे म्हणाल, घे घे घे. तुम्ही म्हणायचं हरिनाम घे. सगळ्यांनी घे घे घे. थांबा, वाद्य थांबा. घे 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 माया तू, जोरात आवाज नाही आला. घे घे घे. सर हे तुमच्यासाठी, माया तू सोडून दे, खिशाची माया आहे तिकडे आण. ते म्हणतील हा माणूस कशातही पकडीतो बा. इंदुरीकर नंतर आपणही असं समजा मिनी इंदुरीकर. घे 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 माया तू, घे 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 माया तू, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई या संसारा पायी, या संसारा पायी. हे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
आणि शेवटी जाता जाता बघा, पिंगळा नेहमी अंधाऱ्या रात्री साडेतीन चार वाजता यायचा. पिंगळा नेहमी साडेतीन चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर अंधाऱ्या रात्री यायचा आणि दिवस उजाडायच्या आत गावाच्या बाहेर निघून जायचा. आणि पिंगळा हा साडीचं दान घ्यायचा. कशाचा? साडीचं. आता मी तुम्हाला लगेच म्हणणार नाही घरी जा, शालू पैठण्या आणा, साड्या आणा, पुढच्या वेळेस आलो का तयारीत राहा. पिंगळा हा साडीचं दान घ्यायचा. आणि शेवटी जाता जाता पिंगळा काय म्हणायचा, नीट ऐका. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, हो, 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 हो. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. बघा, दशानन रावण होता, दशानन रावण होता, सोन्याची लंका होती, सोन्याची लंका होती, पण अहंकारात जळाली, अहंकारात जळाली. जग जिंकायला निघाला होता सिकंदर. काय जग जिंकायला निघाला होता सिकंदर, पण मरते समय काय म्हणाला की बाबांनो, ज्या दिवशी मी जाईल ना त्या दिवशी तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात काढा. का केला की जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो सिकंदर हे जग सोडून जाताना खाली हाताने जातोय, खाली हाताने जाताना जातोय. अरे सोन्याची लंका होती रावणाची, जळाली, जळून खाक झाली. आणि आपण घरी मार्बलच्या टाईल बसवल्या, मार्बलच्या टाईल्स, मार्बलच्या टाईल्स, मार्बलच्या टाईल्स, मर त्या मार्बलच्या टाईलच्या खाली तू. सोन्याची लंका रावणाची, तुमच्या मार्बलच्या टाईलची अगरबत्ती कुठं लावी त्या हो? हा? आणि म्हणून पिंगळा काय सांगतोय, नीट ऐका. तुम्ही मनुष्यानं, तुम्ही मनुष्यानं घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यानं घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. घे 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 माया तू
सोडून दे, हरिनाम घे,
घे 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 माया तू हात लावून नशिबाला पडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हा, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
कमाल आहे. विद्यापीठाचा टाइम झाला तरी ते उठाना. बघायचं आहे काय लोकला अजून नको ना? संपू म्हणताय नाही, इकडून कोणतरी म्हणलं संपव म्हणे, सहा वाजले म्हणे. बर, माझ्या दोन लोककला शिल्लक आहेत आणि शाहीर प्रवीण जाधव यांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवर पोवाडा देखील आहे. अवघ्या अर्ध्या पाऊण तासात आपण हा कार्यक्रम संपुष्टात आणूया, पण दर्जेदार आहे. पुढे देखील जाऊ नका, कृपया जाऊ नका. ताई तुम्हाला जायचं झालंयच बाबा, जीव मुठीतच घेऊन बसलेला. मी तुम्हाला मधून मधून असं का हसवतो? कारण लोककला असं समजा काही काही लोकांना कडू कॅप्सूल आहे, पण कॅप्सूलचं वरचं कवर जर चांगलं असतं ना, माणूस गटकन गोळी गिळून घेतो कॅप्सूल. तसं आपलं काम आहे हसून खेळून मनोरंजन करून लोककला आणि लोकप्रबोधन करावं लागतं. ताई तुम्ही जा बरं का, मुळात तुमचा चेहरा हसतोय पण तुम्ही आतून मला काय बोलत असाल, मी फेस रिडिंग पण करतो. असू द्या. याच्यानंतर पुढचं एक गीत तुमच्या समोर घेऊन येत आहे धीरज पारकर. तुमच्या समोर एक सुंदरसं गीत घेत आहेत आणि गीताचे बोल आहेत, धनगराची बानू दिसे गोरी गोरी पान, हरपरे मल्हारीचं सारं देहभान. तोपर्यंत मी दुसऱ्या लोककलेसाठी तुमच्या समोर येतोय. Wait and watch.